कि दिल्ली जीत गए हैं और बहुत ही ऐसे नंबर से जीत गए की which is mind blowing. तर त्याचा खूप आनंद आहे.
ताई, छावा पिक्चर आता रिलीज होणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. छावा पिक्चर छत्रपती संभाजी महाराजांची, त्यामध्ये संभाजी महाराज नृत्य करताना दिसून आलेले ट्रेलरमध्ये आणि त्याचा वाद झाला त्या विषयावर.
हो हो संभाजी महाराज. अच्छा. हां हां हां
तुम्ही तुमच्या काय प्रतिक्रिया विषयावर?
मी त्याचं ट्रेलर पाहिलेला नाही आहे, पण आपण जर बायोग्राफी कोणची तरी रिफर करून जर ते बनवलेलं आहे तो पिक्चर, कोणची ना कोणची बायोग्राफी त्यांनी रिफर केली असेल तर त्या हिशोबाने त्यांनी केलं असेल तर त्यात काही इश्यू नाही आहे. आणि बाकी जर काही उल्लंघन झालं असेल तर we have the censor board already in place. त्यांनी जर क्लिअर केलं तर it is good, नाही केलं तर ते प्रॉपरली ते कट करून आपल्या पुढे आणतील. की दिल्ली जीत गए हैं और बहुत ही ऐसे नंबर से जीत गए की which is mind blowing. तर त्याचा खूप आनंद आहे.
ताई, छावा पिक्चर आता रिलीज होणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. छावा पिक्चर छत्रपती संभाजी महाराजांची, त्यामध्ये संभाजी महाराज नृत्य करताना दिसून आलेले ट्रेलरमध्ये आणि त्याचा वाद झाला त्या विषयावर.
हो हो संभाजी महाराज. अच्छा. हां हां हां
तुम्ही तुमच्या काय प्रतिक्रिया विषयावर?
मी त्याचं ट्रेलर पाहिलेला नाही आहे, पण आपण जर बायोग्राफी कोणची तरी रिफर करून जर ते बनवलेलं आहे तो पिक्चर, कोणची ना कोणची बायोग्राफी त्यांनी रिफर केली असेल तर त्या हिशोबाने त्यांनी केलं असेल तर त्यात काही इश्यू नाही आहे. आणि बाकी जर काही उल्लंघन झालं असेल तर we have the censor board already in place. त्यांनी जर क्लिअर केलं तर it is good, नाही केलं तर ते प्रॉपरली ते कट करून आपल्या पुढे आणतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.